मुंबई आणि ठाणे परिसरात आज दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे दाणादाण उडाली. मुंबई शहरासह उपनगरात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. पावसाचा परिणाम रेल्वे सेवेवरही झाला आहे. मध्य, हार्बर आणि पश्चिम या तीनही रेल्वे मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली. पावसाचा परिणाम मुंबईतल्या विमान आणि मेट्रो सेवेवरही झाला. कमी दृश्यमानतेमुळे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील विमानसेवा तात्पुरती थांबवण्यात आली होती. त्यामुळे पंधरा विमानांचे मार्ग इतरत्र वळवण्यात आले. संध्याकाळी पाच नंतर सेवा पुन्हा सुरू झाली. ठाणे जिल्ह्यात दिवा, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ इथे पाऊस झाला तर बदलापूर इथे गाराही पडल्या. जोरदार वाऱ्यामुळे अनेक घरं आणि इमारतींवरचे पत्रे उडाले. पालघर जिल्ह्यातही काही काळ मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्याच्या पूर्व भागात सूर्या नदीच्या पाण्यावर सुरू असलेल्या भातशेतीचं या पावसामुळे नुकसान झालं. वसईतही जोरदार वाऱ्यासह पाऊस झाला. नवी मुंबईत ऐरोली, दिघा इथे पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल, उरण, खारघर, नागोठणे, पेण, कर्जत, खोपोली इथे संध्याकाळी अंधार दाटून पावसाच्या सरी कोसळल्या. काही काळ धुळीचे लोटही वाहिले. राज्यात उद्यापर्यंत कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. ठळक.